आपण पाहतोय की जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत त्यांना पुढं आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सारथी, बार्टी, TRTI आणि ज्या काही इतर संस्था स्थापन केलेल्या आहेत, तर 2023मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या चारही संस्थांचं एकीकरण करण्यात आलं आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एकीकरण समितीचं एकीकरण करून त्याच्यामध्ये मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन करण्यात आली आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ कसा देता येईल, क्लासेसच्या माध्यमातून असेल, स्कॉलरशिपच्या माध्यमातून असेल, पुस्तकांच्या माध्यमातून असेल किंवा त्यांना डायरेक्ट बेनिफिट कसा मिळेल या अनुषंगाने प्रयत्न केले. पण आपण जर पाहिलं तर एवढी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन करून सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. याच्यामध्ये संगनमताने हा सगळा गोंधळ त्या ठिकाणी चालू आहे. टेंडरमध्ये कशा पद्धतीने मॅनेज केलेत याची चौकशी करण्यात यावी. या संदर्भात मागच्या अधिवेशनामध्ये वरच्या सभागृहामध्ये या संदर्भात आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर देखील कुठलीही प्रक्रिया किंवा अजून कुठलीही चौकशी त्या ठिकाणी झालेली नाही. त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. त्याच्यासोबत जे खरे लाभार्थी आहेत, ज्यांना खरा लाभ मिळायला पाहिजे तेच विद्यार्थी त्या ठिकाणी वंचित आहेत. जे विद्यार्थी गेल्या 7-7, 8-8 वर्षापासून ज्यांनी मुख्य परीक्षा दिल्यात, इंटरव्ह्यू दिलेत, असेच विद्यार्थी त्याचा लाभ या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर जे विद्यार्थ्यांनी कुठल्याही संस्थेचा लाभ घेतला नाही आणि जे फक्त मुलाखतीला पात्र झालेत अशा विद्यार्थ्यांना एक 25,000ची 30,000ची स्कॉलरशिप दिली जाते आणि जे मुलं मुलाखतीला पात्र होऊन अधिकारी निवडतात आणि त्याच संस्था टिमरी मिळवतात की हे आमचे विद्यार्थी आहेत, तर अशा पद्धतीच्या गंभीर स्वरूपाच्या चुकीची माहिती ही वरिष्ठ कॅबिनेट मंत्र्यांकडे त्या ठिकाणी दिली जाते. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे. किमान 500 ते 700 कोटी रुपये हे या चारही संस्थांसाठी त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेसाठी या ठिकाणी दिले जातात. तर मी आपल्या माध्यमातून हीच विनंती करेल की याच्यावरती एक SIT नियुक्त केली पाहिजे, जी ऑलरेडी सभागृहामध्ये त्या संदर्भात घोषणा केली होती, त्याची पाळंमुळं शोधली पाहिजेत. याच्यामध्ये कोण इन्वॉल्ड आहे, याच्यामध्ये कुठल्या संघटना इन्वॉल्ड आहेत का, कुठले विद्यार्थी इन्वॉल्ड आहेत का, कुठले क्लास चालक इन्वॉल्ड आहेत का, कोणी लायझनर ह्याच्यात इन्वॉल्ड आहे का, या सगळ्यांची याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि जनतेच्या खिशातला हा पैसा आहे, त्याच्यामुळे जो गरीब आहे, वंचित आहे आणि ज्याच्यासाठी खरी ही योजना बनवली गेली आहे त्यालाच याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की चौकशी केल्यानंतरच खऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळू शकतो, फायदा होऊ शकतो आणि जे या विद्यार्थ्यांना या माध्यमातून फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्याच्यासोबत आज आपण डिजिटल इंडियाचा नारा आपण त्या ठिकाणी देतो आणि आज आपण बघितलं तर ऑफलाईन क्लासेसवरतीच का भर दिला जातोय हा एक मोठा प्रश्न मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विचारतो. बार्टीमध्ये 2020मध्ये त्यावेळेसचे व्यवस्थापकीय महासंचालकांनी खूप चांगली कन्सेप्ट आणली होती की सगळ्याच विद्यार्थ्यांना ते उपलब्ध करून द्यायचं. तीच मागणी आम्ही राज्य शासनाकडे केलेली आहे की तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही जातीमध्ये यांना डिवाईड न करता आज डिजिटल इंडियाचा मोदी साहेबांनी नारा दिला आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही त्या ठिकाणी मोफत क्लासेस द्या आणि ज्या विद्यार्थ्याला खरी मेन गरज ज्याची आहे तेवढंच नीड त्याला त्या ठिकाणी आपण पूर्ण जर केलं तर मला असं वाटतं की हा जो काही भ्रष्टाचार या ठिकाणी होतोय तर तो कुठेतरी थांबायला मदत होईल. आणि जे एक शुद्ध भावनेने या चारही संस्था एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासुद्धा महाज्योतीने परस्पर म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर परस्पर मुख्यमंत्र्यांची सही घेऊन त्याच्यातनं बाहेर पडले. तर हे कशासाठी चाललंय, हे का चाललंय, तर हे मला असं वाटतं की याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कोण कोण सिंडिकेट मेंबर आहेत याचा देखील शोध त्याच्यामध्ये घेतला गेला पाहिजे. याच्या पाळामुळाशी जाऊन खऱ्या विद्यार्थ्यांना कसा न्याय मिळेल आणि जनतेचा जो पैसा खास या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणलाय तो तो पैसा वाचला पाहिजे, खऱ्या लाभार्थ्यांना त्याची संधी मिळाली पाहिजे आणि जे विद्यार्थी नुकतेच ग्रॅज्युएट होत आहेत अशा विद्यार्थ्यांना त्या संधीचा खरा लाभ मिळाला पाहिजे. 80% 80-20 असा रेशो त्या ठिकाणी मेंटेन केला पाहिजे. तरच मला असं वाटतं की या सारथी, बार्टी, TRT, Mahajyoti आणि अजून अण्णाभाऊ साठे स्पर्धा, अजून ती एक नवीन संस्था RT ही देखील नव्याने त्या ठिकाणी स्थापन करण्याचे शासनाचे नियोजन आहे. त्यासाठी दिव्यांगांसाठी संत गाडगे बाबा या नावाने सुद्धा सुरू आहे. तर ज्या ज्या या चांगल्या संस्था शासन एक उद्दीप्त भावनाने करते, पण याच्यामध्ये झारीतले शुक्राचार्य कोण आहेत तर हे शोधणं गरजेचं आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत ही योजना कशी पोहोचवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील असायला पाहिजे. धन्यवाद. खूप चर्चा मी ऐकलेल्या आहेत की याच्यामध्ये काही Vidyarthi Sanghatana वेगवेगळ्या पद्धतीने प्रेशर ग्रुप तयार करून कशा पद्धतीने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता येईल, मग ह्याच्यात वेगवेगळ्या लोकांना हाताशी धरण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आता ह्याच्यात किती तथ्य आहे किती खोटं आहे माहीत नाही. मी देखील एक संघटना, आम्ही देखील एका संघटनेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी गेल्या 8 ते 9 वर्ष आम्ही काम करतोय, पण आम्ही आम्ही कधी असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न कधी केला नाही. पण इतर कुठल्या संघटना करत असतील तर मला असं वाटतं की याची चौकशी झाली पाहिजे. बिनबुडाचे आरोप कुणावरती होऊ नये, कारण की अशा पद्धतीचं फक्त आरोप करणं हे काही योग्य नाही आणि जर ह्याच्यात खरंच तथ्य असेल तर अशा संघटनांची देखील चौकशी व्हायला पाहिजे. आमच्या सकट संघटनांची चौकशी करा. खंडणी मागतायत का ह्या फक्त चर्चा आहेत, माझ्याकडे अशा पद्धतीचे कुठले पुरावे नाहीत. आरोप प्रत्यारोप सध्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. पेपरबाजी देखील त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाली. वेगवेगळ्या प्रमुख मान्यवरांच्या माध्यमातून ते विषय समोर आले, मिटवण्याचाही प्रयत्न झाला, पण याच्यात तथ्य किती आहे हे शोधण्यासाठी मला असं वाटतं की एक SIT नेमली पाहिजे आणि त्याच्यातनंच मला असं वाटतं की हे तथ्य बाहेर या ठिकाणी येऊ शकतं. मागचं जे अधिवेशन झालं होतं तर वरच्या सभागृहामध्ये हा प्रश्न माननीय निरंजन डावखरे असतील, अंबादास दानवे असतील, दरेकर साहेब असतील, यांनी तो प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता आणि संजय शिरसाट साहेबांनी त्याला उत्तर दिलं होतं की आम्ही या संदर्भात SIT नेमू, त्याच्यामध्ये सर्व आमदार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, काही विद्यार्थी प्रतिनिधी आम्ही त्याच्यामध्ये घेऊ. पण त्या संदर्भात कुठंच काही कारवाई झाली नाही. अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतर त्याचा गाशा गुंडाळण्यात आला आणि पुन्हा बेचापाडा त्या ठिकाणी सुरू झाला आहे. जर वरच्या वरिष्ठ सभागृहात जर अधिवेशनात जर एवढे आश्वासन देऊनसुद्धा जर पाळलं जात नसेल तर सध्या हे खूप गंभीर प्रकरण आहे. आणि आपल्या माध्यमातून मी हीच विनंती करेल की जी काही SIT स्थापन करण्याचा निर्णय शिरसाट साहेबांनी घेतलेला होता तर त्याची पुनर्जीवित करण्यात यावं आणि याची सखोल चौकशी करण्यात यावी. त्याला पण आहेत आणि क्लासेसवाल्यांना पण आहेत, कारण की जर अशा पद्धतीने जर एक आपण म्हणतो पवित्र भावनेने एक शिक्षण, एक नॉलेज, जे अभ्यासाचं नॉलेज त्या ठिकाणी दिलं जातं, अशा पद्धतीने फक्त व्यवसायच हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जर केलं तर ना ह्याच्यात विद्यार्थ्याचा फायदा आहे ना याच्यामध्ये क्लासचा फायदा आहे. याच्यातनं स्पर्धा वाढते आणि स्पर्धा वाढल्यानंतर कशा पद्धतीने प्रलोभनं दिली जात आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीची प्रलोभनं त्या ठिकाणी दिलेत. आम्ही वेळोवेळी त्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही देखील ते बाहेर आणलं होतं, पण त्याच्यामध्ये कुठेही चौकशी या ठिकाणी झाली नाही. याच्यामध्ये सगळेच इन्व्हॉल्ड आहेत, म्हणजे अधिकाऱ्यापासनं, क्लासेसपासनं, विद्यार्थ्यांपासनं. हा माझा थेट या ठिकाणी आरोप आहे. मला असं वाटतं की जो खरा गरजू आहे तो याच्यापासनं लांब आहे आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला असं वाटतं की शासनाने पुन्हा याचं जे काही याच्यात चुका झालेल्या आहेत त्या मला असं वाटतं की दुरुस्त केल्या पाहिजेत. आणि जो नुकताच ग्रॅज्युएट झालेला कॅन्डिडेट आहे तर 80% प्राधान्य त्यांना दिलं पाहिजे आणि काही कारणास्तव ज्यांना बाबा संधीचा लाभ मिळणार असे 20% वेटेज त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि ऑनलाईन पद्धतीनेच मला असं वाटतं मार्गदर्शन दिलं पाहिजे, ऑफलाईनची काही गरज नाही. आज सगळं ऑनलाईन झालेलं आहे, त्याच्यामुळे जर कोणी अशा अकलेचे तारे तोडत असेल की ऑफलाईनमुळे काय प्रॉब्लेम नाही, 2020 पासून 2025 पर्यंत आता सगळी मुलं 70 ते 80% मुलं हे ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन घेत आहेत. आणि राज्यात 2021मध्ये ज्या पहिल्या आलत्या प्रियवंदा माडवळकर यांनी ऑनलाईन पद्धतीचं मार्गदर्शन घेऊन राज्यात पहिल्या आणि देशात ह्या तिसऱ्या आलेल्या आहेत. काही असे क्लासेस आहेत की ज्यांचे पात्रता आणि निकष जर आपण बघितले तर ते पात्रतेत बसत नसताना सुद्धा, म्हणजे उदाहरणार्थ एखादा जर पोलीस भरतीचा क्लास आहे त्याला राज्यसेवेचं टेंडर दिलं आहे आणि जो राज्यसेवेचा क्लास आहे त्याला इंजिनिअरिंगचं टेंडर दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं क्रॉस म्हणजे कसं काय हे शक्य आहे? तर हे खूप गंभीर आहे. कशा पद्धतीने आज ते त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जे खरे क्लासेस त्या त्या क्षेत्रातले नावलौकिक ज्यांनी मिळवले त्यांना ते मिळायला पाहिजे, तर मग खोटे कागदपत्र सादर करून शासनाची दिशाभूल करून अशा पद्धतीने जर टेंडर आपल्या पदरात पाडलं जात असेल व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून, तर याच्यामध्ये शासनाची मोठी फसवणूक या ठिकाणी केली गेलेली आहे आणि त्याच्यासोबत विद्यार्थी देखील देशोधडीला लावण्याचं काम या माध्यमातून होतंय. ज्या थोर मान्यवरांच्या नावाने आज ह्या संस्था उघडलेल्या आहेत, तर त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम या ठिकाणी होतंय आणि पैशाची मोठ्या प्रमाणात हानी मला असं वाटतं की होते.